मी काठावर पास हे खासदार सुनील तटकरे यांचेच पाप.
आपण सातत्याने पाहत आलेला कर्जत खालापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
तटकरे यांना सत्तेपासून दूर ठेवा, आमदार महेंद्र थोरवे यांचा आरोप.
वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला प्रत्येक शिवसैनिक अतिशय संघर्ष करून या ठिकाणी लढत होता.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मी काठावर पास झालो हे खासदार सुनील तटकरे यांचेच पाप असल्याचा गंभीर आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे.
ही लढाई लढत असताना आपण सुद्धा या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक शिवसैनिक प्रत्येक रणरागिणी अतिशय प्रामाणिकपणे काम करत होती की आमदार साहेबांनी एवढं काम या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे आणि म्हणूनच ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराची मनसुबे आखलेली आहे.
ते खालापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. आमदार अदिती तटकरे यांनी केलेल्या टीकेला महेंद्र थोरवे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar, Republican Party of India Athawale गटाची महायुती असल्याने महाराष्ट्रात युतीत विधानसभा निवडणुका लढल्या गेल्या.
त्यांना ह्या गोष्टीची कल्पना आलेली होती की शिवसेनेमध्ये दोन भाग झालेले आहेत, त्यामुळे आपण राष्ट्रवादी म्हणून दोन नंबरचा पक्ष झाला पाहिजे. दोन हजार एकोणीसची विधानसभा आपण पाहिली, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी हा दोन नंबरचा पक्ष ऐंशी पंच्याऐंशी हजारमध्ये त्यावेळेस उमेदवार असताना सुनीलदादांना निवडून आले होती.
मात्र कर्जत मतदारसंघात खासदार सुनील तटकरे यांनी अपक्ष सुधाकर घारे यांना उभे करून मला पाडण्याचे षडयंत्र रचले होते. मात्र आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत.
ही गोष्ट देखील सुतारवाडीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी ओळखली आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी मनसुबे बाळगले की शिवसेनेमध्ये दोन भाग झालेले आहेत, त्याचा फायदा आपण त्या ठिकाणी उचलावा आणि अलायन्स असताना सुद्धा त्या ठिकाणी आपला राष्ट्रवादीचा उमेदवार अपक्ष म्हणून त्या ठिकाणी त्यांनी दिला, त्यांच्यावर कोणतीही कारवाई त्या ठिकाणी केली गेली नाही.
आम्ही कधीही सुनील तटकरे यांना घाबरलो नाही आणि त्यांना कधीही भीक घातली नाही. मात्र या मतदारसंघात राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांना अपक्ष उभे करून त्यांना छुपा पाठिंबा देऊन आर्थिक रसद पुरवली आहे. त्यामुळे महायुतीत राहून महायुतीची गद्दारी केली असल्याने तटकरे कुटुंबियांना सत्तेपासून दूर ठेवा, असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे.
अशा पद्धतीचं काम जाणीवपूर्वक त्यांनी त्या ठिकाणी केलं. परंतु मतदारसंघातील माझा शिवसैनिक हा जागरूक होता.
रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार आणि भाजपचे तीन आमदार असल्याने महाडचे आमदार भरत गोगावले यांना कॅबिनेट मंत्री करून त्यांना रायगडचे पालकमंत्री करा.
शिवसैनिकांना या गोष्टीची चाहूल लागली होती की माझ्या भाषणाच्या वेळोवेळी या ठिकाणी सांगितलेलं होतं की शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न आपल्यातला अलायन्समध्ये आलेल्या कारणाने त्या ठिकाणी राष्ट्रवादी हा करत आहे आणि म्हणून त्यांनी हे मनसुबे त्या ठिकाणी बाळगलेले होते की दोन भाग होत असताना राष्ट्रवादी त्या ठिकाणी निवडून येईल आणि अशा पद्धतीने त्यांनी आपल्या महायुतीशी गद्दारीचं काम त्या ठिकाणी उभं केलं.
मात्र राष्ट्रवादीचे एक आमदार अदिती तटकरे यापासून त्यांना पालकमंत्री करू नये, हे आम्हाला कदापि मान्य नाही, अशी मागणी आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी केली आहे, असेही महेंद्र थोरवे म्हणाले.
परंतु शिवसैनिक माझा सक्षमपणे उतरला.
दत्तात्रय शेळके, खोपोली, रायगड यांची रिपोर्ट.
मी शिवसैनिकांना त्या ठिकाणी जाहीर आव्हान.
पत्रकार बंधूंचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर तेवीस तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा ऐतिहासिक निकाल आपण साऱ्यांनी विधानसभेचा पाहिला. महायुतीला घवघवीत यश हे संपूर्ण राज्यातून मिळालेलं आहे आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या लाडक्या सगळ्या ब बहिणीचे भाऊ म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्राने महायुतीला जो कौल दिला तो आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीला घवघवीत यश हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे. मी संपूर्ण मतदारसंघातील जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण साऱ्यांनी कर्जत असेल, नेरळ असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, खालापूर असेल, या साऱ्या कर्जत मतदारसंघातील या शहरांनी खऱ्या अर्थाने विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. हे या मतदारसंघाच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. संपूर्ण मतदारसंघाचा विकास करत असताना चारही बाजूंनी आपण विकासाला प्राधान्य दिलेलं होतं आणि म्हणून नेरळ शहर, कर्जत शहर, खोपोली शहर, खालापूर नगरपंचायत, माथेरान शहर असेल, या साऱ्या ठिकाणी आपल्याला घवघवीत यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून हा विजय आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून मी या मतदारसंघातील जनतेचे जाहीर आभार या ठिकाणी मानतो. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I, महायुतीच्या या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम या मतदारसंघामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम करत असताना सगळे कार्यकर्ते एक दिलाने या निवडणुकीला सामोरे गेले. ही निवडणूक थोडीशी वेगळ्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये झाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरे गेलेलो होतो. त्यावेळेससुद्धा Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I अशी महायुती होती आणि या महायुतीचे शिवसेना एक संघ होती. आणि आता ह्या वेळेस मात्र शिवसेना दोन भागामध्ये विभागलेली असताना ही निवडणूक जे अलायन्समध्ये असणारा घटक पक्ष राष्ट्रवादी हे मात्र आपल्यापासून अलायन्स असतानासुद्धा या ठिकाणी Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I, Rashtrawadi अशी महायुती असतानासुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादीने राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या माध्यमातून या निवडणुकीला ते सामोरे गेले. आणि हे सारं आपण संपूर्ण महाराष्ट्राने, रायगड जिल्ह्याच्या सगळ्याच माझ्या जनतेने या ठिकाणी पाहिलं.
आज आपण पुन्हा एकदा कर्जतला सकाळी काहीतरी त्या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे उभे होते ते पडल्यानंतर तात्काळ भेटायला सुनील तटकरे त्या ठिकाणी गेले. आणि मी वेळोवेळी जे तुम्हाला सांगत होतो, सत्य परिस्थिती होती की महायुती असतानासुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी महायुतीशी सुनील तटकरे यांनी केलेली ती गद्दारी होती, हे मी वारंवार वारंवार आपल्याला सगळ्यांना प्रेस प्रेसच्या माध्यमातून सांगत होतो आणि ते पुन्हा एकदा सत्य झालेलं आहे. आणि आज त्यांचं ते रूपसुद्धा आपल्या सगळ्यांसमोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आजच त्यांनी त्या ठिकाणी तशा स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने महायुतीमध्ये राहूनसुद्धा महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम सुनील तटकरे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी वरिष्ठांकडे आम्ही तिन्ही आमदारांनी या संदर्भात तक्रारसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचे शिंदेसाहेबांकडे आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. वरिष्ठ याच्यावरती जो काय योग्य निर्णय घ्यायचा त्या संदर्भात निर्णय नक्कीच त्या ठिकाणी घेतील. परंतु आम्ही आमचं काम जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, जनतेने विकासाला प्राधान्य दिलेले आहे, जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे आणि त्यामुळे टप्पा एकमध्ये आम्ही जो या मतदारसंघाचा विकास केलेला आहे, टप्पा दोनमध्ये विकास पर्व दोनमध्ये आम्ही विकासाला अधिक गती देण्याचं काम पुढील काळामध्ये करणार आहोत. या मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हावा या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा या मतदारसंघाचा भरीव विकास आपल्याला करता येईल. आणि ही दूरदृष्टी ठेवून कर्जत मतदारसंघ खालापूर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे. इंडस्ट्रीला आता नव्याने आपण जे काय आता एम I D सीच्या माध्यमातून बाराशे हेक्टर जागा आम्ही ॲक्विशन या ठिकाणी केलेली आहे, त्या ठिकाणी नव्याने इंडस्ट्री आपण उभारून या मतदारसंघातील बेरोजगारीचा जो प्रश्न आहे, स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना त्या ठिकाणी नोकरी व्यवसाय मिळाला पाहिजे, या दृष्टीने आपण भविष्यकाळामध्ये या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून पुढील काळामध्ये भरीव काम, भरीव निधी आणण्याचं काम हे आम्ही या मतदारसंघामध्ये करू, जेणेकरून जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास पुन्हा एकदा सार्थ ठरवण्याचं काम आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी येऊन करू. आम्ही आदरणीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड हे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत, भारतीय जनता पार्टी असेल, आर पी I असेल आणि शिवसेना असे एकत्रपणे येऊन आम्ही या मतदारसंघाचा विकास हा भविष्यकाळामध्ये अधिक गतिमान करण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करू, असं आपल्याला या ठिकाणी सूचित करतो.
साहेब, माजी पालक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.